नमस्कार, मी Prajwal Gajanan Kulkarni, शासकीय आयुर्वेद महाविद्यालय नागपूरमध्ये शिकत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे एकदा शांत राहून पहा. एकदा शांत राहून पहा, विचार सुचतील तुम्हाला नवीनच दहा. शरीरातील मनाचा कमी करा वेग, दिसेल तुम्हाला डोळ्यासमोर नवीनच जग. म्हणून म्हणतो, एकदा शांत राहून पहा. चित्त असेल तुमचे स्थिर आणि शांत, जेव्हा तुम्हाला मिळेल वेळ आणि एकांत. तुमचे शरीर तुमच्या ताब्यात असेल, मन आणि आत्मा शरीरासोबत हसेल. म्हणून म्हणतो, एकदा शांत राहून पहा. शांत राहिल्याने मनाची एकाग्रता वाढते, नवीन विचारांची माळ एकमेकांना जोडते. लक्ष्यप्राप्ती होण्यास यामुळे मदत होते, यशस्वी आयुष्याची सर्वच दारे उघडते. म्हणून म्हणतो, एकदा शांत राहून पहा. सुखी होण्यासाठी अष्टांग योग पाळा. आपल्या शरीरातील दूषित गुणांना तुम्ही जाळा. शांतता हाच आहे आपला परमोधर्म, त्यातूनच होतात आपले सुखी जीवनाचे कर्म. म्हणूनच म्हणतो, एकदा शांत राहून पहा. शांत राहूनच यशस्वी आयुष्याचा प्लॅन तयार करा. यशस्वी झाल्यानंतर अभिनंदन करेल जग सारा. शांत राहूनच करा हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क. नेहमीच नाही मिळत आपल्याला जीवनामध्ये लक. म्हणूनच म्हणतो, एकदा शांत राहून पहा. यश येईल तुमच्याकडे नक्कीच शोधत, लोक करतील तुमचे अभिनंदन गाजत आणि वाजत. शांतता हीच आहे सुखी जीवनाची गुरुकिल्ली. शांततेमुळेच नष्ट होतील तुमचे दुःख सगळी. म्हणून म्हणतो, एकदा शांत राहून पहा. म्हणून म्हणतो, एकदा शांत राहून पहा. शांतता परमो धर्म. धन्यवाद.